सर्वांना नमस्कार. तुमचा सर्वांचा कथेला मिळणारा प्रतिसाद आणि कमेंट्स वाचून खूप छान वाटतं. पण काही वाचकांना फारच घाई झालेली असते की लवकर त्यांच्यातलं प्रेम दाखवा किंवा अर्जुन मयुरीचं बाळ दाखवा. तर मी त्यांना हेच सांगेन की सब्र का फल मीठा होता है आणि अशाच छान छान कमेंट्स करत राहा. आज अर्जुन ऑफिसला गेला. तो आज येणार म्हणून त्याच्या गैरहजेरीत सुस्तावलेला सुखावलेला स्टाफ थोडा नाराज झाला होता, कारण त्यांचा खडूस बॉस पुन्हा 9च्या ठोक्याला ऑफिसमध्ये येऊन बसणार होता. तो नसताना अतुल खूप छान प्रकारे सगळं हँडल करायचा, कारण अर्जुनला नेहमीच असे विदेशी दौरे करावे लागायचे आणि त्यामुळे अतुलला सगळं माहीत होतं की स्टाफ आणि ऑफिस कसं सांभाळायचं. पण त्याचा स्वभाव अर्जुनसारखा नव्हता. सारखा हातात हंटर घेऊन तो उभा नसतो. उलट हसत खेळत चेष्टा मस्करी करत तो कामं करून घ्यायचा. पण रोज संध्याकाळी अर्जुन सरांना दिवसभराच्या सर्व डिटेल्स तो देत होता. म्हणून अर्जुनही अतुल असला की निर्धास्त असतो. जिवलग मित्र होते ते दोघं, पण स्वभाव एक पूर्व तर दुसरा पश्चिम. अतुल बडबड्या, मनमिळाऊ, हसऱ्या चेहऱ्याचा, तर अर्जुन काहीसा अकडू, मितभाषी, कमी बोलणारा आणि सतत गंभीर चेहरा. अपोजिट पोल अट्रॅक्शन म्हणतात ना, म्हणूनच कदाचित त्या दोघांची मैत्री झाली असावी. अतुल हा एकच मित्र अर्जुनला आणि मैत्रिणी एकही नाही. आज अर्जुन लवकर उठला. रोज सकाळी त्याच्या आधी उठणारी तन्वी झोपली होती. तिने तोंडावर ब्लँकेट घेतलं होतं. त्यानं तिच्याकडे पाहिलं. आज कशी काय झोपली ही अजून म्हणत बाथरूममध्ये गेला आणि स्वतःचं आवरून ऑफिसला गेला सुद्धा. आणि त्यानं गाडी सुरू करून मुद्दाम एक हॉर्न दिला. हा हॉर्न म्हणजे तिच्यासाठी इशारा होता, कारण ती जागी होती आणि मुद्दाम ब्लँकेट पांघरून झोपली हे त्यानं ओळखलं होतं. रोज सकाळी लवकर उठणाऱ्या माणसाची सवय एका दिवसात जात नसते हे त्याला माहीत होतं. हॉर्नचा आवाज आला आणि ती पटकन बेडवर उठून बसली. तो गेला बहुतेक असं मनात म्हणाली आणि तिला बरं वाटलं. ती जागी असती तर सकाळी सकाळी पुन्हा सुरू झालं असतं त्याचं कुणाल पुराण, म्हणून ती मुद्दाम झोपली होती. आणि अर्जुन सरांनी हसतच ऑफिसमध्ये 8:45ला एंट्री केली. अजून अतुलही आला नव्हता, फक्त पिऊन आला होता. मग सगळे हळूहळू आले आणि एक जण तेवढा धापा टाकतच 9:10 आला आणि अर्जुनने अतुलला त्याला केबिनमध्ये बोलवण्यास सांगितलं. आधीच तो बिचारा घामाघूम झाला होता आणि त्यात अजून अर्जुन सरांचा ओरडा. आज त्याचं काही खरं नव्हतं. सगळेजण त्याला पाहून बिचारा असं म्हणून त्याच्यासाठी वाईट वाटून घेऊ लागले. एकतर अमेरिकेला जाताना अर्जुनचा मूड ठीक नव्हता. अतुलवर सुद्धा तो भडकला होता आणि परत आल्या आल्या त्याची ही पहिली शिकार. आणि तो भीत भीतच म्हणाला, May I come in sir? Yes, come in, Arjun फाईलमध्ये डोकं घालूनच म्हणाला.
पगार किती मिळतो तुम्हाला? त्याचा पहिला प्रश्न. त्याला त्याचा प्रश्न ऐकून काही समजलं नाही. तो बुचकळ्यात पडला. काय विचारलं मी? आता अर्जुनचा आवाज वाढला होता. 40,000 सर. अतुलला वाटलं अर्जुन आता त्याचा पगार कट करतो की काय. मग तो म्हणाला, किती वाजले? 9:10 सर. चूक, 9:12 झालीत. आता अर्जुन करड्या स्वरात म्हणाला. हो सर. तो घाबरत म्हणाला. घड्याळ आहे ना तुमच्याकडे? हो सर. नसेल किंवा मागे पडत असेल तर लगेच आजच नवीन घ्यायचं, समजलं? हो सर. आणि उशीर का झाला? सर, सकाळी लेट उठलो. तो मान खाली घालून म्हणाला. का लेट उठला? घरी घड्याळ नाही का? आहे सर, पण झोपायला उशीर झाला रात्री. आता अर्जुनला त्याचं हसू येत होतं, कारण लग्न झालेल्या पुरुषाला झोपायला उशीर का होतो हे त्याला माहीत होतं. एकतर बायकोचं जास्त प्रेम किंवा तिची जास्त कटकट. आज त्याचा मूड चांगला होता. एरवी त्यानं फडफड बोलून त्याला हाकलून तरी दिलं असतं, नाहीतर ऑफिसबाहेर तरी काढलं असतं. पण आज तो उगीचच टाइमपास करत होता. आणि त्याला असं गालात हसताना पाहून अतुल मात्र म्हणत होता, आज सरांचा मूड चांगला दिसतोय, नाहीतर याच्या मूडचं काहीच खरं नसतं. कधी शबनम तर कधी शोला. आणि अर्जुनने त्याला विचारलं, झोपायला उशीर का झाला? घड्याळ बघता येत नाही का? बघतो ना सर, पण काल बायकोचा वाढदिवस होता ना, म्हणून बाहेर गेलो होतो आणि घरी यायला उशीर झाला. आणि अर्जुनला आठवलं की तन्वीचा वाढदिवस कधी असतो हे तर माहीतच नव्हतं मला. बरं बरं, जा तुम्ही. आणि पुन्हा असं झालेलं मला चालणार नाही, नाहीतर पगार कट होईल. ओके सर, thank you म्हणून तो निघून गेला. आणि अर्जुनने फेसबुकवर तिची बर्थ डेट पाहिली. आजपासून 4च दिवसांनी तिचा बर्थडे होता. बरं झालं त्याला उशीर झाला आणि मी विचारलं. आणि त्याने पुन्हा त्या माणसाला केबिनमध्ये बोलवून घेतलं. आणि मघाशी अर्जुन सर चुकून झापायचे विसरले असतील आणि आता त्यांना मला पुन्हा झापायचं असेल असं म्हणून तो पुन्हा सिंहाच्या गुहेत निघाल्यासारखा चेहरा करून आत आला घाबरतच. आणि अर्जुन त्याला चक्क हसून thank you म्हणाला. तर तो पुन्हा सॉरी सर असं म्हणाला. हे thank you कशाबद्दल आहे तेही त्याला कळत नव्हतं, कारण एरवी कामाशिवाय न बोलणारे आणि बोलण्यापेक्षा जास्त खरडपट्टी काढणारे अर्जुन सर आज खरंच भूत लागल्यासारखं वागत होते. तन्वीसुद्धा काल हेच म्हणाली होती. तिलाही त्याच्यातला हा बदल पाहून असंच वाटत होतं. तुमच्यात thank you म्हटल्यावर सॉरी म्हणतात का असं म्हणून स्वतःच स्वतःच्या विनोदावर आज चक्क तो हसत होता. अतुल आणि तो वर्कर एकमेकांकडे नुसते पाहत होते, कारण जोक तर त्यांनाही आवडला होता, पण त्यांना हसण्याची परवानगी आहे का नाही हे त्यांना माहीत नव्हतं. पण अतुल सोडला तर अर्जुन सर हसले आणि त्यांनाही हसता येतं याचा तो ऑफिसमधला एकमेव पहिला साक्षीदार होता. कारण अर्जुनला असं दिलखुलास मनमोकळं बोलताना हसताना कुणीच पाहिलं नव्हतं.
अतुलच्याही वाटणीला तो योग क्वचितच आला होता. आणि हे thank you कशाबद्दल हे माहीत नसूनही तो माय प्लेजर सर म्हणून गोंधळून निघून गेला. बाहेर सगळे त्याच्या रडवेल्या चेहऱ्याची अपेक्षा करत होते, मात्र त्यांचा अपेक्षाभंग झाला होता, कारण तो सुद्धा हसत हसतच बाहेर आला होता. आणि आज सूर्य पूर्वेला न उगवता पश्चिमेला कसा काय उगवला असेच भाव सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होते. आणि तो पुन्हा भराभर कामाला लागला. त्याची काम करण्याची पद्धत आणि वेग इतरांपेक्षा वेगळा होता. ते कुणालाच जमत नव्हतं, पण तन्वी मात्र त्याला पुरून उरत होती. ती त्याची प्रतिस्पर्धी होती आणि त्याने तिच्याशीच लग्न करून तिलाच त्याच्या बाजूनं केलं होतं. एका दगडात दोन पक्षी मारले होतं त्यानं. तिची स्पर्धाही संपवली आणि तिलाही बायको करून घेतली. पक्का बिझनेसमन होता तो. त्याला फक्त जिंकायचं माहीत होतं. हार त्यानं कधी पाहिलीच नव्हती. म्हणूनच त्याच्यात खूप इगो होता. 8 दिवसांच्या पेंडिंग सगळ्या मीटिंग त्यानं अतुलला लावायला कालच फोन करून सांगितलं होतं आणि त्या संपता संपता रात्रीचे 11 वाजले. अतुलही त्याच्यासोबत होता. शेवटची मीटिंग संपली आणि त्यानं पहिल्यांदा आवर्जून अतुलपासून फोन घेतला, तिचा फोन आला आहे का हे पाहण्यासाठी. कारण त्याला उशीर झाला म्हणून तिनं बायको म्हणून काळजीने फोन केला असेल असं त्याला वाटलं होतं. पण तो निराश झाला. तिने त्याला फोन केलाच नव्हता. पण तिने अतुलला फोन केला होता आणि त्याने तिला सगळं सांगितलं होतं. त्यामुळे ती काळजी करत नव्हती, कारण आता तिला त्याच्या बेफाम ड्रायव्हिंगची भीती वाटत होती. आणि मीटिंग संपली आणि तो घरी निघाला तसं अतुलने तिला फोन करून सांगितलं की तो निघाला आहे म्हणून. अतुलने तन्वीला सांगितलं की अर्जुन ऑफिसमधून निघून 30 मिनिटात तो घरी पोहोचेल असा अंदाज सांगितला. पण अर्जुन सर 20 मिनिटात घरी. आणि ती त्याच्या गाडीचा आवाज ऐकून म्हणाली, 20 काय, 0 मिनिटात पण येईल तो. पिसाळलेला धूमकेतू कुठला. आणि या नावाचं तिचं तिलाच हसू आलं. तिनं आधीच त्याची जेवणाची तयारी करून ठेवली होती. सगळं त्याच्या आवडीचं केलं होतं तिनं. अतुलला तिनं तू अर्जुनसोबत हॉटेलमध्ये जाऊ नकोस, घरी जा आणि त्यालाही घरीच जेवायला पाठव असं सांगितलं होतं. अमेरिकेवरून आल्यापासून घरी जेवलाच नव्हता तो. आणि नोकरांना सांगून ती पटकन तो आत यायच्या आधीच ब्लँकेट घेऊन झोपली. पण तो बेडरूममध्ये आला. तिला झोपलेली पाहून नाराज झाला. पण त्यालाच उशीर झाला होता आणि रात्रही खूप झाली होती. त्यामुळे ती खरंच झोपली असेल असं त्याला वाटलं आणि तोही खूप कंटाळला होता. जेवण न करताच फ्रेश होऊन तिच्या बाजूला झोपला आणि एकदा तिच्याकडे बघितलं आणि मनात तिच्या वाढदिवसाचं प्लॅनिंग चालू केलं. आणि केव्हा तरी त्याचा डोळा लागला. सकाळी तो उठला तर ती अजूनही झोपलीच होती. आता काय करायचं हिला? मुद्दाम मला टाळण्यासाठी ती हे करत आहे. मी का हिला खाणार आहे की काय? चेहरासुद्धा दिसू देत नाही ही. काल तिच्यासमोर शर्ट आणि बेल्ट काढला म्हणून खरंच मला घाबरली की काय ही? एरवी स्वतःला वाघीण समजते आणि आत्ता?
मी तिच्यावर जबरदस्ती करून शरीर संबंध ठेवेन असंच वाटत असणार तिला. म्हणून मला टाळण्यासाठी हे चाललंय सगळं हिचं झोपेचं पुराण. पण तिच्या मर्जीशिवाय मी असं काहीही करणार नाही. कालचा शर्ट काढण्याचा टास्क फक्त तिला हे दाखवण्यासाठी होता की माझा नवरा म्हणून तिच्यावर किती हक्क आहे. त्या कुणालपेक्षाही जास्त हक्क माझा तिच्यावर आहे. म्हणजे पुन्हा ती त्याचं नावही काढणार नाही. त्यानं अजून थोडा वेळ तिची वाट पाहिली, पण ती तशीच ब्लँकेटच्या आतून त्याची चाहूल घेत होती आणि तो बाथरूममध्ये गेला. पाण्याचा नळ चालू केला आणि बाहेर पडद्यामागे येऊन उभा राहिला आणि नळाचा आवाज ऐकून तिने पटकन तोंडावरून ब्लँकेट बाजूला केलं आणि उठून बसली. ब्लँकेटमध्ये अडकून तिचे काही केस तिच्या चेहऱ्यावर आले होते आणि ते ती बाजूला करत होती. किती मनमोहक दृश्य होतं ते. तो एकटक तिच्याकडे फार फार प्रेमाने बघत होता. त्याला तिच्या तोंडावरचे केस स्वतः हाताने बाजूला करायचे होते आणि त्या दिवशी घेतला तसा तिचा मॉर्निंग किस घ्यायची खूप खूप इच्छा होती. पण पडद्याआडून तो तिला फक्त भेदक नजरेने नजर रोखून पाहत होता आणि तिने तिच्या अंगाला दोन्ही हात उंच करून सुंदर मादक मोहक असा मुरडा दिला आणि तिच्या छातीचा भाग वर उचलून आला तशी त्याच्या काळजाची धडधड वाढली. ती अजूनही तो ऑफिसला जाईपर्यंत बेडवरून उठणार नव्हती. लोळून लोळून शरीर अखडलं होतं आणि तो बाजूला असल्यामुळे बिनधास्त हातपाय पसरून झोपण्याची चोरी म्हणून तिचं अंग ताटलं होतं. म्हणून तो बाथरूममध्ये आहे तोवर अंगाला ती मुरडत थोडं ढिल्लं करत होती. पण तो तिला चोरून पाहत आहे हे तिला माहीतच नव्हतं, कारण तोही तिच्या इतकाच हुशार आहे. आणि ती म्हणाली, किती वेळ आज आंघोळ करतोय हा, कधी ऑफिसला जातोय कुणास ठाऊक. रात्री उशिरा आला बरंच झालं, पण जेवला की नाही कुणास ठाऊक. सगळं त्याच्या आवडीचं बनवलं होतं मी. आणि तो तिचं सगळं बोलणं ऐकत होता आणि खुश होत गालातच हसत होता. आणि ती पुढे म्हणाली, पण मी पुढे गेले की नुसता चिडतो, पिसाळलेला धूमकेतू कुठला. आणि हे ऐकून तो अचानक म्हणाला, काय म्हणालीस? आणि तो तर बाथरूममध्ये आहे, मग हा आवाज पडद्याआडून कसा आला? म्हणून तिनं आश्चर्यानं पाहिलं तर तो तिला दिसला आणि तिने पटकन तोंडावर पांघरून घेऊन झोपली आणि तो खूप खूप हसायला लागला. ती मात्र ब्लँकेटच्या आतून फक्त त्याचा हसण्याचा आवाज ऐकत होती. आवाज तर खूप सुंदर येत होता. तिलाही त्याच्यासोबत हसायचं होतं, पण नको असं म्हणाली. कसा दिसत असेल तो हसताना? तिनं त्याला कधीच हसताना प्रत्यक्षात किंवा फोटोतही पाहिलं नव्हतं. त्याला मात्र आज तिचा चेहरा दिसला होता. तिचं लोभस नैसर्गिक सौंदर्य त्यानं पाहिलं होतं. तो खूप खुश होता आणि हसत हसतच आंघोळीला गेला. परत आला तरी ती अजून तशीच झोपली होती. पुन्हा त्यानं ऑफिसची तयारी केली आणि बाहेर जाताना तिच्याकडे एकदा पाहिलं आणि म्हणाला, पिसाळलेला धूमकेतू आणि मी? सिरियसली? आणि पुन्हा हसत बाहेर आला. त्याच्यासाठी मोलकरणीने बनवलेला ताजा नाश्ता खाण्यापेक्षा तिनं रात्री त्याच्यासाठी बनवलेलं जेवणच त्यानं नाश्ता म्हणून खाल्लं, खूप खूप प्रेमानं. आणि खातानाही गालात मंद हसत होता. आणि त्याला जेवण वाढणारी मोलकरीणसुद्धा त्याच्याकडं फारच आश्चर्याने थक्क होऊन बघत होती. आणि तिलाही असंच वाटत होतं की साहेबांना भूतभीत लागलं की काय. आणि तो तिला सूचना देत म्हणाला, मॅडम उठल्या की त्यांना सांग, उद्यापासून मी फक्त त्यांच्याच हातचं खाईन. त्या दिवशी तर तोच तिला म्हणत होता की नोकरांना मी पगार देतो, तू कशाला जेवण बनवलं? आणि आता तोच असं म्हणत होता. आणि तो पुन्हा म्हणाला, आणि जर तुम्ही जेवण बनवलं तर तुमचा पगार कट होईल, तुम्ही दुसरी कामं करा. आणि तो गाडीत बसला. पुन्हा गालात हसत तिच्यासाठी एक हॉर्न दिला आणि ऑफिसला गेला. आणि ती उठून बेडवर बसली.